नमस्कार छोट्या मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मस्त ना? तर आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ती एक आजीबाई आणि कोल्होबाची. तो कोल्हा कसा चोरी करत होता आणि म्हातारीने कशी त्याची खोड मोडली हे आपण ऐकणार आहोत. तर गोष्टीचं नाव आहे कोल्होबा कोल्होबा बोर पिकली. चला तर मग ऐकूया. एका झोपडीत एक म्हातारी आजी एकटीच राहत होती. कोणी तिच्या घरात नव्हतं. परंतु तिला झाडे लावायची, ती जोपासायची खूप आवड होती आणि झाडांबरोबरच तिचा सगळा वेळ निघून जायचा. तिच्या झोपडीमागे एक मोठं गोड बोरांचं झाड होतं. म्हातारी काय करायची, रोज पिकलेली बोरं एका टोपलीमध्ये गोळा करायची, बाजारात विकायला जायची आणि पैसे मिळतील त्यामध्येच ती तिला खाऊसाठी सामान घेऊन यायची आणि खाऊ बनवून मस्तपैकी गरम गरम फुरका मारत जेवायची. असंच एक दिवस सकाळी लवकर उठून म्हातारी बोरं वेचायला झाडाखाली गेली आणि पाहते तर काय, एक पण बोर झाडाखाली नव्हतं आणि उलट तिच्या पायरीवर कोणीतरी खूप घाण करून टाकली होती. म्हातारी विचार करत होती, काल तर एवढी मोठी बोरं मला दिसत होती आणि आज सगळी बोरं गेली कुठे? जाऊ दे आता, कोणाला तरी आवडली असतील म्हणून घेऊन गेला असेल, असं म्हणून म्हातारी तशीच रात्री झोपून गेली. दुसऱ्या दिवशी ती परत बोरं वेचायला गेली आणि दार उघडून पाय बाहेर टाकते तर काय, शी, घाणीत पाय पडला सगळा. म्हातारी म्हणाली, अरे कोण घाण करून गेलं? तिने मग तसाच पाय घेऊन गेली आणि पाण्याकडे स्वच्छ धुतला. मग गेली ती बोर वेचायला आणि बघते तर काय, पुन्हा आज एकही बोर झाडाखाली नाही. म्हातारीला मग जरा शंका आली, कोणीतरी रोज बोर चोरतय म्हणून मग म्हातारी म्हणाली, आता ह्या चोराला पकडलंच पाहिजे. मग म्हातारीने एक प्लॅन केला. ती रात्री लवकर जेवली, सगळा दिवा वगैरे घालवून टाकला आणि घरात अंधार केला. दार थोडस एकदम थोडी दाराला फट ठेवून बाहेर बघत बसली.
एक तास झाला, 2 तास झाले, 11 वाजले, 12 वाजून गेले. म्हातारीला वाट बघून आला कंटाळा आणि झोप पण यायला लागली. म्हणून म्हातारीला वाटले चला आता झोपूया. आणि म्हातारी झोपायला जाणार एवढ्यात बाहेर झाडांमध्ये पानांचा आवाज येऊ लागला. म्हणून म्हातारी परत दरवाजाच्या फटीतून बघू लागली, कोण येतंय का बरं? आणि तितक्यात तिला एक कोल्हा येताना दिसला. कोल्हा आला, हळूच पुढे आला आणि त्याने हळूच म्हातारीच्या दाराकडे पाहिलं. म्हणाला, अरे आज म्हातारी लवकर झोपलेली दिसते, म्हणजे आता मस्तपैकी बोर खायला हरकत नाही. कोल्हा झाडाखाली गेला आणि कोल्ह्याने भरपूर पोट भरेपर्यंत बोरं खाल्ली आणि हळूहळू म्हातारीच्या झोपडीच्या दारापर्यंत आला आणि मुद्दाम म्हातारीच्या तिथे पायरीवर शी करून ठेवली आणि तोंडातील बिया सगळ्या तिथे थुंकल्या आणि गेला पळून. म्हातारी म्हणाली, असं आहे होय, थांब आता बघते उद्या ह्या कोल्होबाला, चांगली जिरवते ह्याची. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हातारीने काही केलं नाही. संध्याकाळी म्हातारी परत वाट पाहायला लागली की आज अजून परत येणार कोल्होबा बोरं खायला. मग म्हातारीने काय केलं, संध्याकाळी भाकरी करून झालं की चुलीवर तसाच तवा तापत ठेवला. तवा तापून खूप लाल लाल झाला आणि मग म्हातारी कोल्होबाची वाट बघत बसली. आता कोल्होबाचं मात्र काही खरं नव्हतं. ठरल्याप्रमाणे मध्यरात्र झाल्यावर झाडीतून आला कोल्होबा. त्याने पाहिलं म्हातारीच्या झोपडीकडे दिवा बंद, अंधार होता आणि म्हातारी झोपली म्हणून चला खाऊया मस्तपैकी बोर असं म्हणाला कोल्होबा. मग तो हळूच गेला झाडाखाली. तेवढ्यात म्हातारीने हळूच दार उघडून दाराच्या पायरीवर ठेवला की लाल लाल तापलेला तवा. मग कोल्होबा पोटभर बोरं खाऊन नेहमीप्रमाणे आला दाराजवळ. बघतो तर काय, अरे म्हातारीने आपल्याला बसायला लाल लाल पाट ठेवलाय वाटतं. कोल्होबा खुश आणि तो पुढे आला आणि बसला की पाटावर. पाटावर बसतो तर काय, ओय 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 बाजलं बाजलं मला बाजलं. आणि तेवढ्यात म्हातारी लगे काठी घेऊन बाहेर आली आणि म्हणाली, कोल्होबा कोल्होबा बोर पिकली. आणि कोल्हा रडत म्हणाला, नाही नाही म्हातारे टेरी बाजली, असं म्हणून जोरात झाडांमध्ये पळून गेला.
मित्रांनो, कशी भारी खोड मोडली म्हातारीने कोल्ह्याची. मजा केली ना? तर कोल्होबा त्यानंतर कधीच बोर चोरायला आला नाही. तात्पर्य काय? शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. काय मग मित्रांनो, कशी वाटली गोष्ट? तर मला नक्की सांगा बर का. आणि अशाच प्रकारे पुढची गोष्ट पण जरूर ऐका. बाय.